ज्यावेळेस आमची वेळ येते त्यावेळेस पण आपण काम करा. आता आम्ही नवरदेववाले आहे, तुम्ही नवरीवाले आहे, उद्या तुम्ही नवरदेववाले राहणार, आम्ही नवरीवाले राहू, एकमेकांना मदत करा ना.
एक मागच्या सारखा 2019 सारखा अनुभव पुन्हा येऊ नये अशी अपेक्षा तुम्ही व्यक्त केलेली आहे भाजपच्या संदर्भात. काय सांगायचं आहे आपल्याला?
नाही, जनरली जी चर्चा होती कालच्या दिवशी प्रेसवाल्यांनी विचारलं की आपलं काय म्हणणं आहे, म्हणलं मागच्या वेळेस आम्ही लोकसभेचं काम करणार की नाही तुम्ही, त्यांना म्हणलं आम्ही काम करणार. त्यांनी ज्यावेळेस आम्हाला लोकसभेच्या उमेदवाराच्या बाबतीत विचारलं तर म्हणलं आम्ही काम करतो, आम्ही उत्तमराव पाटलांपासून काम करत आलो 89 सालापासून, पण ज्यावेळेस आमची वेळ येते त्यावेळेस पण आपण काम करा. आता आम्ही नवरदेववाले आहे, तुम्ही नवरीवाले आहे, उद्या तुम्ही नवरदेववाले राहणार, आम्ही नवरीवाले राहू, एकमेकांना मदत करा ना. शेवटी लोकसभा झाल्यानंतर विधानसभेला आपण मदत केली पाहिजे अशीच अपेक्षा आमची आहे, बाकी काही नाही.
मागचा अनुभव येऊ नये असं वाटतंय तुम्हाला? मागच्या वेळेला आपल्या प्रत्येक उमेदवार,
येणार नाही अशी खात्री आहे, कारण वरती नेत्यांमध्ये चर्चा झालेली आहे, पण येऊ नये याच्याकरता आम्ही त्यांना या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केलेली आहे.
मागच्या वेळेला प्रत्येक जागी बंडखोर उभा केला गेलेला होता भाजप.
अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.